पक्ष्यांचा सुंदर थवा.
हे का हे का वाघाचं हे काय पाऊल, हे काय हो, हे का हे का पूर्ण लाईन आहे सगळी, हे का अख्खीच्या अख्खी, हे काय मारामारी झाली त्यांची, हे का हे का पूर्ण लाईन हो का सगळी
पुढं हे शपथ हे हा हो का हो का हो का हो का हो का हे पाहू शकता तुम्ही वाघाचे पावलाचे ठसे आहेत बघा. हो का बिबट्या, हो का या बघा अक्षरशः मोठाले पावलेत, एकदम एकदम मोठे पावलेत.
सगळं
हे बघा पूर्ण अख्ख्या साऱ्यातून तो त्याने प्रवास केलेला अक्षरशः. हे पाहू शकता तुम्ही एवढं खोल पावले त्याचे.
खोल खोल पावले सगळे, लय मोठं आहे.
अच्छा, मोठा आहे बरं का, मोठा आहे चांगला आहे.
आता सुद्धा तिथं काहीतरी वाज नाही उठत अहो, तुम्ही नाही म्हणले.
नाही असेल पण आता काय माहिती. नमस्कार, good morning good morning good morning. पाहू शकता सूर्यनारायण आता उगवले ते बघा, छान किती सुंदर नजारा आहे का नाही सकाळ सकाळचा, एक नंबर. पाहू शकता किती भारी वाटते बाबा, एकच नंबर. स्वागत आहे. सकाळचे वाजलेत पावणे सात. मंदिराकडे बघा अजून सूर्यनारायण पण नाही आले वरती. आम्ही दोघंही चाललोय शेतामध्ये.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज एवढी थंडी ना फार बोलता सुद्धा येत नाही, एवढी थंडी फार आज. आणि आम्ही चालले बघा पाणी भरायला.
ले या एवढं सकाळी सकाळीच, सात पण नाही वाजले अजून, म्हणजे दिवस पण नाही उजाडला म्हणून, बाकी नाही काही. तर पाहू शकता अजून सूर्यनारायण पण आले नाहीत. तर आता आम्ही चाललोय बार खोलायला, बार खोलून मोटर चालू करायची. तर तुम्हाला दाखवतो बघा बरं का, लय अवघड परिस्थिती, व चालायला नीट रस्ता नाही, त्याच्यामुळं खूप त्रास आहे असं नाही का चालायला वगैरे. आता जवळजवळ आपल्याला थंडीमुळं बोलता पण येईना, जीभ अशी बोबडी वळती जरा नाही का, त्याच्यामुळं बाकी नाही काही. हा हा इथं गहू आहे बघा, छान आहे का नाही गहू.
आणि सगळ्या बाजूने
आणि इथं आमचा हा ऊस आहे बघा, लागवड केलेली नवीन ऊस. हे बघा हरभरा उतरून आलाय आता, हे बघा अजून बारीकच आहे. आणि गहू पण आहे. बारं त्या कोपऱ्यात जायचं, बारं खोलायला. बघा त्या कोपऱ्यामध्ये बारं खोलायला जायचे.
हे बघा इकडं पुढे ह्या बाजूला आहे ना, इकडं जायचे बारा खोलायला आणि सगळ्या बाजूने सगळा ऊस आहे.
हा
पावणे सात वाजले,
हो, आता वाघाचं बेव तर भरपूर आहे, पण आता तरी आम्ही दोघं आलोय का तर म्हटलं चला आता पाणी भरायचंय म्हटल्यावर नाही का.
दोघं जण तर लागतातच ना पाणी भरायचं म्हणल्यावर.
हो दोघं जण लागतातच, कारण ह्या ठिकाणी बघा हा एक ऊस आहे असा, हा पूर्ण ऊस आहे टोटल, हा संपूर्ण ऊस आहे बघा इकडं इकडं हा पूर्ण इथपर्यंत ऊस आहे. त्याच्यामुळं हा भरून निघलाय का पाणी, मला वाटतं गेलं ना ऊसाच्या वावरातलं, निम्म वावर तर ऊसाचं भरून निघालंय आमचं.
ऊस भरून निघालाय सगळा, ऊस सगळा भरून निघालाय. हे काय निम्मा भरून काल गेलंय बघ तिकडं
<laughs>
वरून ऊसाचं पाणी आलंय ना.
हा त्याच्यामुळंच आहे ना.
बघा ना आता इथं वाघाचं पाऊल आहे.
कुठे?
ते काय तुमच्या पुढे, ते काय ते काय केवढं आहे बघा ना, केवढं आहे बघा ना, ते काय ताजा आहे शिवाय.
हा का? हे आयुष्यभर खरंच की बाबू हाच आहे ना ह्या ऊसावर दिलेला पाहिजे ना.
ते काय हा ते काय केवढा पायी बघा ना हा.
हा हे का हो का मित्रांनो, हो का हो का हो का हो का हो का इथं
ते का अजून दाखवतो एवढी मारलेली त्यांनी ताजी. आणि एका इकडे लाईन आहे तिथं वाटतं. का का
हे का हो का हे ऊसाचा हो का या ठिकाणी हो का हा एवढा जबरदस्त मोठा पाय पाऊल आहे.
हो का इथं पण हो का हो का इथं हो का ही लाईन आहे हो का सगळी
अरे बापरे, हा हो का हो का ह्या ठिकाणी हो का हे ही एक आहे हो का इथं, इकडं एक आहे हो का. म्हणजे हे सावध राहा बाबा.
खळं केलं तो का तिथं बघा हो का इथं कसं खळं केलं बघा. हो का हो का
नाही नाही ते खळं असू दे, चल आपलं.
बोललंय म्हणलं इथं कुठं तरी तो
नाही नाही चल काय नाही एवढं. काठी नाही आणली सोबत, काठी नाही पण खोरा आहे ना, खोर दे माझ्याकडे पाहिजे, खोर दे माझ्याकडं.
आवाज आला मला, आवाज आला.
हा नाही बोल एवढं सकाळ सकाळ काय तीन.
काय सांगावे त्याचं नाही सांगता येत.
तू बारा उघड जा, मी आहे ना, मी थांबतो इथं बाजूला तुझ्यासोबत. खूप परिस्थिती भयंकर आहे बरं का.
पण काय करा माहिती आता
हे बघा एवढ्या त्या ऊसाच्या कडेला एवढं बारं खोलायचं आणि हा संपूर्ण ऊस आहे असा.
बरं का, तुम्ही पण आता बारा देताना तुम्हाला मी सांगते ते करा ना पण, कारण तुम्ही हे करून बसाल.
हा नाही ठीक आहे ना, चालेल ना. हे बघा हे पूर्ण इकडं हे सगळं सगळा टोटल ऊस आहे.
मला इथं डाऊट येते आजकाल.
सकाळी सहा पावणे सात वाजलेत. फिरो या ठिकाणी लांडगे पण असतात आणि बिबट्या पण आहे बरं का. परिस्थिती खूप वाईट आहे, पण काय ना आता पर्याय नाही. आपला हा हा ऊस आहे, दीड दोन महिन्याचा ऊस झालेला आहे नाही का, दोन महिने झाला ना सारे का. हरभरा बघा छान उतरून आलेला आहे हरभरा आहे बघा. हे बघा ऊसाच्या कडेने लावला होता तर छान उतरून आलेला आहे आता. ही पहा आमची मोटार, ही विहीर आणि हे ऊसाचं पूर्ण क्षेत्र आमचं.
थोडं खोरं घ्या आता. नको.
हे बघा मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे बघा हे वाघाचे पायाचे ठसे हे पाहू शकता तुम्ही. बघा खूप मोठा वाघ आहे या ठिकाणी बरं का. म्हणजे आमच्या हे बघा आता हा बारीक ऊस आहे, ह्या ऊसातून अक्षरशः हिकडल्या मोठ्या ऊसाकडं गेलेला आहे अक्षरशः. हे पाहू शकता बघा हे पायाचे ठसे तुम्ही मगाशी पण पाहिलेत, त्यानुसार हे पायाचे ठसे. आता हे पाणी गेलं होतं त्याच्यामुळं त्याचे हे बघा इकडं कडं बघा हे पूर्ण पायाचे ठसे त्याच्या ह्या ऊसांमध्येच कुठंतरी तो दडलेला असावा. पण आता काय पर्याय नाही, आपला हा बारीक ऊस याला इथं पाणी भरणं गरजेचं आहे. पंधरा ते पंधरा दिवसातून तरी पाणी भरावं लागतंय. हा का हे बघा हे हे ह्या ठिकाणचे हे ठसे आहेत पायाचे. हो का? हां, हे काय इथून ही पूर्ण लाईन अशी सरळ सरळ गेलेली आहे ह्या दिशेला.
सगळं हे काय ही लाईन आहे पूर्ण नाही का पूर्ण.
ह्या ठिकाणी तो कुठंतरी घुसला इकडल्या बाजूला वगैरे असा. इथं म्हणजे हा पूर्ण ऊस आहे, पाणी आहे मोठं खूप, काय अडचण नाही.
ते काय इथं हा हरभरा लावलाय ना, इथं जागजागी उतारलाच नाही हो.
हां,
काय झालं याला काय?
गेला असं काय काय ठिकाणी आता काय ते काही सगळ्याच ठिकाणी उतरून खाड्यांनी पण नाही तर मग तुम्ही लय वरती लावल्यामुळे त्याला पाणी नसून भेटलं असेल तर काय माहिती.
मला वाटतं खाड्यांनी खाला आहे ना. अहो हरभऱ्याला लय पाणी नाही लागत.
अरे लय माहिती फार तुम्ही म्हणता फार पाणीच नको त्याला, म्हटलं तो येईल कसा, आपोआप येईल का?
आलाय बोलले याच्या याच्या पाळे होतील, पाळ होणार आहे.
हा हा मग नाही होऊ दे ना, काय अडचण नाही, झाली तर उत्तमच आहे.
पातळ जरी असला ना तरी हरभरा हरभरा पातळ लावतो मग पाळ होतील त्याचं, जसा येईल तसा येईल.
हा पाहू शकता हे बघा धुकं बघा, धुकं कसं पडलंय हा, <laughs> थंडीचं धुकं. आणि हे पाहू शकता सूर्यनारायण आता उगवले ते बघा, छान किती सुंदर नजारा आहे का नाही सकाळ सकाळचा, एक नंबर. पाहू शकता किती भारी वाटते बाबा, एकच नंबर. आणि हे बघा हे काय करते बघा, गबाळ उपटी आता.
मग काय आता मोकळं बसायचं का आपलं उठायचं बाबा.
हा मग काय कसं आहे धुकं, धुकं कसं पडले, कसं काय आहे थंडी, कशी काय आहे थंडी, जबरदस्त आहे ना.
लय थंडी वाजत, लय थंडी, पण आता ते बसवत नाही ना मला जागेवर. गवत काढलं जरा काय
मगाशीच मोटर चालू केली होती ना, त्याच्यामुळे बघा आता ही चार पाच पाचवी सरी आहे आता पाणी भरायला. हो का छोटा छोटा ऊस आणि हरभरा बघा खूप छान. हे पाहू शकता किती मस्त नजारा आहे निसर्गाच्या नाही का सानिध्यामध्ये. थोडक्यात गावाकडलं दृश्य म्हणजे एकच नंबर बरं का पाहायला. सकाळचा हा मोसम बघा थंडीचा, हे सगळं दुःख धुकं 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 म्हणतात त्याला, धुकं नाही का, दव दव. हे बघा किती मस्त कोहरा, बोले तर हिंदू में कोहरा. <laughs> छान एकच सूर्यनारायण उगवलेत, छान एकच नंबर, खूप छान नजारा आहे है ना. हे पाहू शकता कसं आहे छान. बोला काय म्हणताय बाकी मग, कसं काय थंडी बिंडी वातावरण कसं काय गावाकडलं?
काय नाही, आम्हाला एवढी थंडी वाजली ना तर आम्ही बोलू शकत नाही एवढ्या थंडीमध्ये.
आणि बोलताना पण असं
हा
असं होतंय,
तोंडातून अशी हवा निघती. आणि आज सकाळ सकाळ वाघाच्या पावलांचं दर्शन एवढं जबरदस्त झाले ना तर लाईनीत,
मनात भीतीच भरली, मनात भीतीच भरली अक्षरशः. म्हणून आम्ही दोघंही थांबलोय आता.
त्याच्यामुळं आता
म्हटलं एकटं थांबलं म्हणजे कुठं लक्ष द्यायचं आणि काय करायचं नेमकी असं होतं ना म्हणजे. <laughs>
पोरांची शाळा आहे सकाळची, पण आता ते जरा थोडं दुर्लक्ष, नऊ नऊ वाजता जाईन मी घरी, मग उरकीन काय असेल ते. कारण आता इथं जवळच आहे कुठंतरी, मग अशी बारा द्यायला गेलो तिथं आवाज आलाय त्याचा मोठा, जवळपासच आहे कुठंतरी.
शंभर टक्के ते होते ते झाडाव पक्षी, ते काय नक्की काहीतरी असणार इकडे जवळपास आहेच आहे.
हा म्हणलं तो इथंच आहे जवळपास कुठंतरी.
आता काही बिबटे आहेत आणि वाघ आहे आपलं हे पण आहे आपलं लांडगे पण.
लांडगे पण आहेत ना.
खूप परिस्थिती वाईट आहे, काय करायचं आता, पण पर्याय नाही, पाणी भरावं लागत आहे आता शेवट नाही का.
काल दुपारी साडेतीन वाजता आला होता तिथं दुपारी काल.
हा ना, बापरे
हा तीन लोकांनी बघितलं, तिघांनी पण गाडी चालू होती, असा कडकडीने चालत रस्त्याच्या.
बघा मग, अरे देवा.
परत बिबटे सोडलेत ना इकडं.
किती मस्त सूर्याची किरणं पडलेली आहेत बघा, एकदम किती मस्त वातावरण बघा हे शेताकडलं आणि गावाकडलं वातावरणामध्ये खरंच काय तरीच वेगळी मजा आहे. खूप छान, एकदम लय मस्त किरणं पडल्यात बघा. ही किरणं बघा, तुम्हाला दाखवतो बरं का. हे बघा सूर्यनारायण, हे बघा किती मस्त वातावरण आहे. गावाकडील वातावरण खरंच एकच नंबर असते बरं का. खरंच खूप पाहण्यासारखं आणि अनुभवण्यासारखं असतं. तर हा निसर्ग म्हणजे खरंच निसर्गाची खरीच खूप छान देणगी आहे आपल्याला. म्हणून तरी आपण ह्या म्हणजे नाही का स्वर्ग यालाच म्हणतात, स्वर्ग यालाच म्हणतात. पाहू शकता हा खरंच स्वर्गापेक्षाही सुंदर असा निसर्गरम्य असं आपलं वातावरण. <laughs> आणि या निसर्गाच्या वातावरणात मी भरतोय पाणी, पाहू शकता. <laughs> खूप छान नजारा आहे सगळं बघा ते धुकं म्हणजे नाही का. आणि सूर्यनारायण कसे उगवलेत बघा. खरंच कुठे गेलेत? अच्छा, काय समजा मला. अच्छा इकडे पाठीमागे. बरं छान. बरं चला, बारा द्यायचं आहे आता. धन्यवाद, भेटूया पुढील ब्लॉगमध्ये.
हा सारा भांडला.
धन्यवाद.